वारणा नदीकाठावरची आपले प- पुरामुळे बाधित होणारे निलेवाडी, चावरे, घुणकी, किनी, भादोले, वाटार ही जुने पारगाव ही गावं असतील किंवा पंचगंगा नदीकाठावरती बाधित होणारी पट्टणकोडोली, रुई, इंगळी, चंदूर, रांगोळी ही गावं असतील. लोकांची यादी असेल, निवारा केंद्रांची व्यवस्था असेल, त्यासोबतच अ, गरोदर माता असतील, कोमॉर्बिड लोक असतील, तर आपत्तीमध्ये आपल्याला लागणाऱ्या बोटी असतील, लाईफ जॅकेट असतील, इतर साधनं असतील. हातकणंगले तालुक्यामध्ये काही ग्रामीण भागामधील आणि इचलकरंजी महानगरपालिका आणि शहरी भागामध्ये येणाऱ्या मान्सूनमध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने करावयाच्या व्यवस्थेबाबत सर्व विभागांचा मी आढावा घेतला आणि अ, वारणा नदीकाठावरचं निलेवाडी ह्या गावालाही भेट दिली. वारणा नदीकाठावरची आपले प- पुरामुळे बाधित होणारे निलेवाडी, चावरे, घुणकी, किनी, भादोले, वाटार ही जुने पारगाव ही गावं असतील किंवा पंचगंगा नदीकाठावरती बाधित होणारी पट्टणकोडोली, रुई, इंगळी, चंदूर, रांगोळी ही गावं असतील. या गावांच्या अनुषंगाने तालुका प्रशासनाने अ, लोकांची यादी असेल, निवारा केंद्रांची व्यवस्था असेल, त्यासोबतच अ, गरोदर माता असतील, कोमॉर्बिड लोक असतील, त्यांच्या अनुषंगाने करावयाच्या व्यवस्था याचे पूर्ण नियोजन करून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपत्तीमध्ये आपल्याला लागणाऱ्या बोटी असतील, लाईफ जॅकेट असतील, इतर साधनं असतील यांची तपासणी करण्यात आलेली आहे. तर यावर्षी ॲव्हरेज पाऊस पडण्याचा जो हवामान विभागाचा अंदाज आहे आणि त्या अनुषंगाने जुलै आणि ऑगस्टमध्ये अ, प्रशासन सतर्क राहण्याच्या अनुषंगाने सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. आणि महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी बैठकीमध्ये निदर्शनास आल्या की पुराच्या वेळी पुलावरती पाणी जाताना नागरिक निष्काळजीपणे त्यामध्ये वाहनं टाकणं असेल किंवा पुराचं पाणी वाहिल्यानंतर अ, वाढल्यानंतर ते पाहण्यासाठी येणं, त्यामध्ये पोहणं, या ज्या गोष्टी निष्काळजीपणे केल्या जातात त्या टाळण्याबाबत सुद्धा काही मनाई आदेश करण्याबाबतही चर्चा झाली. तर नागरिकांनी या पुराच्या कालावधीमध्ये प्रशासनाला सहकार्य करावं. प्रशासन सर्व नियोजनासह तयार आहे.